अपघाती निधन झालेल्या भारतीय सैन्य दलातील जवान तेजस जयवंत आहेर यांच्या पार्थिवावर नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वाहेगाव साळ या मूळ गावी हजारोंच्या उपस्थितीत शासकीय तमामात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी शाश्रुनयनांनी तेजस आहेर यांना अखेरचा निरोप देण्यात आला तत्पूर्वी सजलेल्या वाहनातून त्यांच्या पार्थिवाची गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली अमर रहे अमर रहे तेजस आहेर अमर रहे भारत माता की जय वंदे मातरम च्या घोषणांनी परिसर धुम गेला होता त्यांच्या पश्चात पत्नी मुलगी आरोही व मुलगा आदित्य आई भाऊ असा परिवार आहे आवाज जनतेचा न्यूज मराठी चांदवड। Beijo.